या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच माध्यमिक लोक शिक्षण मंडळ संचलित एस जी पब्लिक स्कूलमधील स्वर्गीय अंजनाबाई सूर्यभान गडाख सभागृहात भव्य संस्था अंतर्गत वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात गायत्री चव्हाणके ही विद्यार्थिनी सूर्यभान गडाख स्मृती चषकाची मानकरी ठरली.
या वादविवाद स्पर्धांची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख, उपाध्यक्ष दौलतराव मोगल, व्यवस्थापक अभिषेक गडाख, दत्ता भंडारी, पत्रकार राजेंद्र अंकार, संदीप भोर, भरत घोटेकर, आनंदा नरोडे, विकास गीते आदी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व स्वर्गीय अंजनाबाई व स्वर्गीय नानासाहेब गडाख यांच्या प्रतिमेचे पूजनाने करण्यात आले. या वादविवाद स्पर्धांमध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. संस्थेच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धांमध्ये माध्यमिक विभागातली गायत्री चव्हाणके हिने प्रथम क्रमांक पटकावत पाच हजार शंभर रुपयांचे रोख रक्कम व स्मृतिचिन्ह बक्षीस म्हणून घेतले. तर द्वितीय क्रमांक मुसळगाव हायस्कूलच्या चेतन करवर याने तीन हजार पाचशे व स्मृतिचिन्ह बक्षीस म्हणून घेतले. तृतीय क्रमांक इंग्रजी माध्यमच्या रिया सिंग हिने दोन हजार पाचशे रुपयांचे बक्षीस पटकावले. या स्पर्धांचे परीक्षण प्राध्यापक राजाराम मुंगसे, प्राध्यापक अशोक सोनवणे यांनी केले. प्रास्ताविक प्राचार्य रघुनाथ एरंडे यांनी केले, तर इंग्रजी विभाग प्रमुख अनिता थोरात यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक माधव शिंदे, संजीवनी गजभार, रुपेश कुराडे, प्रमोद कांबळे, गणेश तिडके, राजू कांबळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस सी एन न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह अक्षय गायकवाड.
बघतो त्यावेळेस सोशल मीडियाच्या प्रवाहात गुंतलेली आजची तरुण पिढी महाराष्ट्राचं आणि भारताचं भवितव्य तरी कधी बदलवणार हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि मग आमच्या लक्षात येतं की सतत फेसबुक व्हॉट्सअपच्या संसारात गुंतून पडलेली ही पिढी तरुणांच्या त्या परिणतीमुळे तरुणांच्या असंवेदनशील मनावर गंध चढू लागला आहे. आणि याची परिणती अशी झाली की या तरुण पिढीला टिळक, सावरकर, चाफेकरांची नावही माहित नाही राहिली. तर मग यापेक्षा आगळ्या वेगळ्या महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव तरी कोणतं, हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि मग आमच्या लक्षात येतं की याला जबाबदार सोशल मीडिया. खरं तर सोशल मीडिया विषयी बोलायचं झालं तर सोशल मीडिया म्हणजे काय? आज आमच्या तरुणात सोशल या शब्दाचा अर्थ आहे सामाजिक, पण आज आमचा तरुण सोशल मीडियाचा दुरुपयोग करू लागला आहे. खरं तर आमचा तरुण आज पबजी खेळण्याच्या नादात आहे. मला सांगावं वाटतं सर्व पबजी खेळणाऱ्यांना की मोबाईलमध्ये पबजी खेळून शंभर जणांना मारण्यापेक्षा मेहनत करा, कष्ट करा आणि तुमची मेहनत कष्टाच्या बळावर इंडियन आर्मीमध्ये दाखल व्हा आणि दुश्मनांच्या चौक्या उडवा, तेव्हा तुमच्या कारकिर्दीला देश सुद्धा सलाम करेल. पण तुम्ही असेच मोबाईलमध्ये खेळत राहिला तर मोबाईल तुम्हाला गुलाम करेल. ही सर्वात मोठी सोशल मीडियाची वास्तविकता आहे. परंतु आमचा तरुण करतोय काय? तर आमच्या तरुणाचा गैरसमज झालाय. आमचा तरुण म्हणतो आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून.
परंतु आजच्या तरुणाईंना असं म्हणायला पाहिजे की मी आहे तरुण, करीन समाजसेवा मन भरून, अन्यायाला टाकील पुरून, गोरगरीब जनतेला धरून, भारत टाकील महासत्ता करून, तेव्हाच म्हणेन मी भारतीय तरुण. हा आत्मविश्वास ज्यावेळेस तरुणाच्या मनात जागृत होईल तेव्हा सोशल मीडियाचा खऱ्या अर्थाने विनियोग वापर होईल. खऱ्या अर्थाने सोशल मीडियाविषयी सांगायचं झालं तर केवळ दुसराही व्यासपीठावर दुसराही विषय, फायदे आणि तोटे दोन्ही बाजू लक्षात घेणं गरजेचं आहे. सोशल मीडिया एक असं क्षेत्र आहे की पाण्यात पडल्यावर ज्याला पोहता येत नाही तोच डुबतो, गटांगळ्या खातो, मरतो. परंतु ज्याला पाण्यात पडल्यावर पोहता येतं, लाटांवर संघर्ष करता येतं, तो लाटांवर आरूढ होतो.
लहानपणीचं आई माझं पत्र कधीच हरवले. अर्थातच या पत्राची जागा आता मोबाईलने घेतली आहे. मोबाईल फोनवरून महिनोन चालणारा पत्रांचा व्यवहार आता काही सेकंदात होऊ लागलाय. त्यामुळे लोकांचा भरपूर वेळ वाचू लागलाय आणि नजीकच्या काळात सोशल मीडियानं तर थैमानच घातलं आहे. या थैमानाचा परिणाम असा झाला की आजची तरुण पिढी या सोशल मीडियाच्या व्यसनाधीन झाली आहे. आज एवढी जाणीव झाली असली तरी येणाऱ्या काळात याची भयानकता खूप जाणवेल. यामुळे सोशल मीडियाचा वापर करणे चुकीचे आहे असे नाही, कारण सोशल मीडियामुळे बऱ्याच गोष्टी सोयीस्कर झाल्या आहेत. सोशल नेटवर्किंगमध्ये Facebook, WhatsApp, Twitter, Instagram, Telegram अशी बरीच माध्यमे आहेत. यापैकी फेसबुक आणि व्हॉट्सॲप ही दोन सर्वात प्रभावशाली माध्यमे आहेत. या दोन गोष्टींमुळे संपूर्ण जग मोबाईलमध्ये सामावले आहे. एवढ्यावरच सोशल नेटवर्किंग न थांबता आता चालू परिस्थितीत सोशल मीडियाची व्यापकता अमर्यादित स्वरूपाची झाली आहे. आज कुठल्याही कानाकोपऱ्यात असलेल्या व्यक्तीच्या संपर्कात आपण क्षणात येऊ शकतो. सोशल मीडिया म्हणजे आजच्या तरुणांच्या गळ्यातला ताईत बनला आहे. आज फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर या अनेक माध्यमातून या अनेक माध्यमातून प्रत्येक व्यक्ती स्वतःला व्यक्त होण्यासाठी स्वतंत्र व्यासपीठ तयार करून घेत आहे. त्यासाठी त्यास कोणाच्या मदतीची गरज नाही. पण जसे नाण्याला दोन बाजू असतात, अगदी तसंच सोशल मीडियाचे भरपूर फायदे असले तरी काही तोटेही आहेत. इंटरनेट, मोबाईल, एटीएमने मनुष्याचे जीवन सोपे केले. इंटरनेट, मोबाईल, एटीएमने मनुष्याचे जीवन सोपे केले, पण ह्याच मनुष्याने इंटरनेटवरून आतंकवादाचे प्रचार केले. सेल्फी काढताना कडा करून पडून मृत्यू किंवा सेल्फीच्या नादात पाय घसरून पाण्यात पडून मृत्यू अशा अनेक साऱ्या बातम्या आपल्याला टीव्हीवर ऐकायला येतात.
आज या कलियुगामध्ये जो थांबला तो संपला ह्या उक्तीप्रमाणे विद्यार्थी दशेमध्येच वादविवाद वादविवाद याचा अर्थ असा आहे की आपलं जे म्हणणं आहे ते रेटून मांडणं, आपलं जे म्हणणं आहे ते प्रभावीपणे मांडणं, आपलं जे म्हणणं आहे ते कौशल्यपूर्वक असं मांडून पुढील पुढील समोरील व्यक्तीच्या मनावरती बिंबवणं ही कला सर्वात महत्त्वाची आहे.
आणि ती कला विद्यार्थी दशेमध्ये ह्या विद्यार्थ्यांना प्राप्त व्हावी हा त्या पाठीमागचा हेतू आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाजामध्ये ज्यावेळेस मॉबमध्ये आपण राहतो त्यावेळेस मॉब जर कंट्रोल करायचा असेल तर आपल्याजवळ आपलं ज्ञान सर्वात महत्त्वाचं आहे. ज्ञान महत्त्वाचं आहे, कला महत्त्वाची आहे. हर हुन्नरीपणा ज्याला आपण असं म्हणतो ते गुण विद्यार्थ्यांमध्ये प्राप्त व्हावे हा त्या पाठीमागचा हेतू आहे. ह्या भारत देशामध्ये भरपूर विद्यार्थी विद्यापीठामधून शिकतात, परंतु त्यामध्ये गुजरातचे हार्दिक पटेलच ही पुढे आले, कन्हैया कुमार हेच पुढे आले. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तरुण तडफदार असे आमदार आलेले आहेत. एक संदीप क्षीरसागर म्हणून सुद्धा एक चांगले व्यक्तिमत्व आहे. भरपूर उल्लेखनीय असे विद्यार्थी आहेत की विद्यार्थी दशेतून पुढे आलेले आहेत. आणि म्हणून संस्थेनं एक चांगला उपक्रम नानासाहेबांच्या स्मृती प्रित्यर्थ या ठिकाणी ठेवला. मी खरंच संस्थेला धन्यवाद देतो, कारण हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांमध्ये असणारे कलागुण जे आहेत ते कलागुण दाखवण्यासाठी स्टेज प्राप्त व्हावं आणि त्यातून एखादा राजकीय विद्यार्थी घडावा, एखादा कलावंत घडावा आणि त्याने त्याच्या कुटुंबाचं आणि संस्थेचं नाव कमवावं हा त्या पाठीमागचा हेतू आहे. मला खात्री आहे की निश्चित या वादविवाद स्पर्धेतून, ह्या वक्तृत्व स्पर्धेतून प्रत्येकाचं वक्तृत्व वृद्धिंगत झाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करून.
आणि परीक्षक म्हणून आम्ही हे सगळे समोर आपल्या समोर जे लोक आहेत हे नंतर तुम्हाला मार्क देणार आहेत, ठरवणार आहेत की त्यात कोण यशस्वी स्पर्धक आहेत. मला खूप बरं वाटलं की नानासाहेबांच्या स्मृती प्रित्यर्थ या अंजनाबाई सभागृहामध्ये हा कार्यक्रम होताना नानासाहेब सुद्धा एक असं व्यक्तिमत्व होतं की त्यांच्या प्रेरणेतून काहीतरी नवं निर्माण घडायचं आणि त्यांच्या विचाराला दिशा देणारी ही घटना आज आहे असं मी मानतो. विद्यार्थी मित्रांनो, बाहेरून जे आले आमचे देवपूर, पंचाळे, शहा, पात्रे, मुसळगाव आणि एचजीचे सगळे विभाग, या सगळ्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मी सुयश इच्छितो की आपण नुसते एच जी पुरते मर्यादित न राहता आपल्याकडे एक वक्ता कुठला तर एच जी पब्लिक स्कूलचा, जसा की आपला एक विद्यार्थी शाहीर महाराष्ट्र शाहीर म्हणून झाला, तो आज सगळीकडे महाराष्ट्रात नाव कमवतो, तसं तुम्ही एक आदर्श वक्ते म्हणून यापुढे सन्मानित व्हा, हाच आमच्या दृष्टीने आमचा गौरव असेल. म्हणून मी तुम्हाला सुयश इच्छितो. माझे दोन शब्द संपवतो.